राज्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाच्या सुरुवातीला वेळेवर पाऊस न झाल्याने व त्यानंतर अतिवृष्टी व चक्रीवादळ यामुळे शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचे वितरण करण्यासाठी राज्य शासनाने आज निधी वितरित करण्यास परवानगी दिली आहे. तर मग कोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी वितरित केला आहे, या निधीचे वितरण कशा प्रकारे करण्यात येईल, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जाधव रुपेश आणि स्वागत आहे आपलं ॲग्रो अँड फार्मिंगवर. राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचा पीक विमा जास्तीत जास्त भरावा यासाठी केवळ एक रुपयांमध्ये पीक विमा योजना जाहीर केली व एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत या योजनेअंतर्गत पीक विमा भरायचा होता. परंतु योजनेत शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहता योजनेची तारीख तीन ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. तरीसुद्धा खेडेगावात व डोंगराळ भागातील शेतकऱ्यांपर्यंत योजनेची अंमलबजावणी न झाल्यामुळे व काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यास निर्माण झालेल्या अडचणीमुळे या योजनेपासून लाखो शेतकरी वंचित राहणार आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचा दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी विमा भरला. त्याअंतर्गत एक लाख सत्तावीस हजार तीनशे एकतीस हेक्टर क्षेत्र विम्याखाली आहे व या पीक विमा योजनेअंतर्गत सर्वाधिक विमा शिरूर तालुक्यातील एकोणचाळीस हजार नऊशे शहात्तर शेतकऱ्यांनी भरला. पुणे जिल्ह्याची विमा वितरणाची सद्यस्थिती. पुणे जिल्ह्यामध्ये खरीप पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत सहभागी झालेल्या एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार सहाशे साठ शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांची नुकसान भरपाई वाटप करणे मध्ये आली होती व अजूनही एक लाख दोन हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी पीक विम्याची मदत मिळणे बाकी आहे. तर मित्रांनो, हंगामातील जून व जुलै महिन्यांमधील भात, नाचणी, बाजरी, भुईमूग, ज्वारी, तूर, उडीद, मूग या पिकांसाठी पीक विमा योजना राबवण्यात आली व या योजनेअंतर्गत कर्जदार, बिगर कर्जदार व भाडेपट्टीने शेतकरी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी अनुदानाची मदत देण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, पाहून घेऊयात पुणे जिल्ह्यातील तालुकानिहाय मंजूर निधी. तालुका दिलेला आहे, शेतकरी संख्या दिली आहे व मंजूर रक्कम लाखामध्ये दिली आहे. पहिला तालुका मित्रांनो हवेली, यासाठी शेतकरी संख्या एक हजार तीनशे नव्याण्णव इतकी आहे व मंजूर रक्कम एकोणीस पॉईंट वीस लाख इतकी आहे. खेड तालुक्यामध्ये पंधरा हजार तीनशे पस्तीस शेतकरी संख्या व रक्कम सहाशे साठ पॉईंट एकतीस लाख. आंबेगावसाठी तेरा हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी संख्या व मंजूर रक्कम चारशे तेवीस पॉईंट सदुसष्ट लाख. जुन्नर तालुक्यासाठी सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव इतकी शेतकरी संख्या आहे व त्यांना मिळणारी रक्कम एक हजार तीनशे पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख इतकी. शिरूर तालुक्यासाठी मित्रांनो चोवीस हजार पाचशे तेहतीस शेतकरी संख्या व चारशे सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस लाख इतकी रक्कम आहे. पुरंदरसाठी मित्रांनो तेरा हजार तीनशे सात इतकी शेतकरी संख्या व दोनशे पंचवीस पॉईंट डबल झिरो लाख इतकी रक्कम आहे. दौंड तालुक्यासाठी मित्रांनो दोन हजार सातशे ब्याण्णव इतकी शेतकरी संख्या व चौपन्न पॉईंट सव्वीस लाख इतकी रक्कम आहे. बारामतीसाठी मित्रांनो एकोणीस हजार चारशे तीस इतकी शेतकरी संख्या व सहाशे एकोणसत्तर पॉईंट चोपन्न लाख इतकी रक्कम आहे. इंदापूरसाठी मित्रांनो सात हजार पंच्याहत्तर इतकी शेतकरी संख्या व दोनशे त्रेपन्न पॉईंट सदुसष्ट लाख इतका रक्कम. जवळजवळ मित्रांनो एकूण शेतकरी संख्या एक लाख पंचवीस हजार सहाशे इतकी आहे व त्यांना मिळणारी रक्कम चार हजार दोनशे तेरा पॉईंट नऊ लाख इतकी आहे.